नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. परवा खरं म्हणजे कालचा माझा कार्यक्रम जो होता त्या कार्यक्रमामध्ये मी जे बोललो त्यानंतर खाली बऱ्याच कमेंट्स सुरू झाल्या. कमेंट्स मी वाचत असतो. काही कमेंट्स खरंच फार विचारपूर्वक केलेल्या कमेंट्स असतात, काही कमेंट्स फार मजेशीर असतात, काही कमेंट्स आणखी कशा असतात हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. म्हणजे संजय आवटेंना खुर्चीला बांधून ठेवा, ते गदागदा हलतात कशामुळे, अशी पण एक कमेंट होती. बरं, ती कमेंट एकच माणूस एकाच कार्यक्रमावर नाही, प्रत्येक कार्यक्रमावर तीच कमेंट देतो की संजय आवटेंना बांधून ठेवा खुर्चीला म्हणजे ते गदागदा हलणार नाहीत. आता माझ्या गदागदा हलण्याचा त्यांना काय त्रास होतो हे काही मला कळलेलं नाहीये. पण ह्या कमेंट वाचणं हे फार इंटरेस्टिंग असतं आणि त्यातून अनेकदा मला माझी भूमिका सुद्धा पुन्हा एकदा तपासून बघता येते. त्यात एक कमेंट होती ती मला फार महत्वाची वाटली. मी असं म्हणालो की शिरूरमध्ये आत्ता जी निवडणूक होणार आहे लोकसभा मतदारसंघाची, त्याच्यामध्ये जर विचार केला तर साधारणपणे शिरूर मतदारसंघामध्ये 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात आणि त्यापैकी 4 मतदारसंघावर ajit pawar गटाचं प्राबल्य आहे, किंवा असं म्हणता येईल की 4 विधानसभा मतदारसंघांचे आमदार हे ajit pawar गटाचे आहेत असं मी लिहिलं. त्यावर खाली एकानं असं लिहिलं की अहो, ajit pawar गटाचे आमदार काय, आमदार गेले असतील अजित पवारांकडे, पण शेवटी बेसिकली राष्ट्रवादी काँग्रेसचे ते सगळे आमदार आहेत. 2019 मध्ये जेव्हा निवडणूक झाली विधानसभेची तेव्हा ते जे आमदार निवडून आले ते आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून आले. त्यामुळे तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आणि अर्थातच त्यांचे नेते असणारे शरद पवार यांना मिळालेली ती मतं आहेत, ती कुठल्या एका नेत्याला मिळालेली मतं नाहीत, ती शरद पवारांची मतं आहेत, ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मतं आहेत. त्यामुळे तिथे अजित पवारांचा आमदार आहे असं म्हणण्याचं कारण नाही. आमदार अजित पवारांचा असेल पण म्हणून मतदारसंघ हा कुठल्या एका अजित पवारांकडे आहे असं मानण्याचं कारण नाही. हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे. नेते गेले म्हणजे मतदार जातात का? अनेकदा विश्लेषण करताना विश्लेषण चुकतात, याचं मुख्य कारण हेच आहे की या ठिकाणचे नेते गेले, या ठिकाणचे आमदार गेले, या ठिकाणचे खासदार गेले, पण आमदार गेले खासदार गेले म्हणून मतदार त्या दिशेने जातात असं आहे का? इतिहास बघितला महाराष्ट्राचा तर अनेक वेळा सांगता येईल, मी आत्ता त्याची तपशिलात उजळणी करत नाही, पण साधारणपणे जेव्हा जेव्हा लोकांनी पक्ष बदलले, पक्ष सोडले, त्यांना गद्दार म्हणायचं किंवा भूमिका बदलली, काही जे असेल ते, पण जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे प्रयोग झाले तेव्हा तेव्हा लोकांनी त्यांना, ज्यांना आयाराम गयाराम म्हटलं जातं, अशा आयाराम गयारामांना आपला रस्ता दाखवला आणि त्यांना पराभूत केलं. असं महाराष्ट्रामध्ये पण घडलेलं आहे, देश पातळीवर पण घडलेलं आहे. निवडणुकीच्या तोंडावर पक्ष बदलणं, निवडणुकीच्या तोंडावर वेगळ्या पक्षात जाणं हे मतदारांना फारसं रुचत नाही, आवडत नाही, असं आपण अनेकदा पाहिलेलं आहे.
आता गंमत अशी आहे की महाराष्ट्रातली यावेळची लोकसभा निवडणूक ही फार अभूतपूर्व आहे. अभूतपूर्व यासाठी आहे कारण आता पक्ष अशा प्रकारचे आहेत, म्हणजे प्रमुख पक्ष हे 6 आहेत. भाजप आहे, काँग्रेस आहे, त्याचप्रमाणे 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एकूण 6 पक्ष आहेत. अशा 6 पक्षांमध्ये हा सगळा मुकाबला होणार आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे फार महत्वाचे नेते भाजपसोबत गेलेले आहेत, फार महत्वाचे आमदार खासदार भाजपसोबत गेलेले आहेत. पण या सगळ्याचा एकूण परिणाम निकालावर कितपत होणार आहे हा मुद्दा फार इंटरेस्टिंग आहे, हा मुद्दा फार महत्वाचा आहे. आणि त्यामुळेच eknath shinde भाजपसोबत गेले तरीही भाजपला खात्री नाही किंवा खात्री नव्हती की त्यामुळे आपल्याला निवडणुकीमध्ये फायदा होईल, म्हणून ajit pawar आले, अजित पवारांना सोबत घेतलं गेलं, तरीही भाजपला खात्री नाही, म्हणून काँग्रेसमधले नेते अशोक चव्हाण आणि आणखी बरेच जण रांगेत आहेत असं म्हटलं जात आहे. कोण रांगेत आहे आणि कोण रांगत आहे माहिती नाही, पण असे सगळे नेते आपल्या सोबत घ्यायचे हे जे वाटतंय भाजपला त्याचा फायदाच होईल असं नाही, उलट पक्षी त्याचा वेगळा परिणाम होऊ शकतो, लोकांना हा निर्णय आवडणार नाही असं पण होऊ शकतं. आणि म्हणून माझा मुद्दा असा आहे, हा जरा विचार केला पाहिजे. जेव्हा ही कमेंट मी वाचली आणि मग मी विचार केला की हा खरंच मुद्दा फार महत्वाचा आहे. आणि आता बघा, आता सध्या जे बलाबल आहे विधानसभेतलं त्यामध्ये भाजपचे आमदार 104 आहेत, त्याचप्रमाणे काँग्रेसचे आमदार हे 45 आहेत. त्यामध्ये आता अशोक चव्हाण गेले तर 44 आमदार आहेत काँग्रेसचे. शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, शिवसेनेमध्ये eknath shinde गटाकडे आता 40 आमदार आहेत आणि उद्धव ठाकरे गटाकडे 16 आमदार आहेत. कारण तेव्हा त्यांना 56 जागा मिळाल्या होत्या शिवसेनेला, 40 आणि 16 असं आता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, अजित पवारांचा गट वेगळा झाला, शरद पवारांचा गट वेगळा झाला. ajit pawar गटाकडे 42 आमदार आहेत आणि शरद पवार गटाकडे साधारणपणे डझनभर आमदार आहेत. त्यांना तेव्हा 54 जागा विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या होत्या. आता गंमत अशी आहे की हे 42 आमदार हे अजित पवारांकडे गेले, हे 40 आमदार एकनाथ शिंदेसोबत गेले, पण त्यांना पुन्हा निवडणुकीला सामोरं जाणं एवढं सोपं आहे का? हा मुद्दा कुठल्या पक्षी अंगाने विचार करायची गरज नाहीये. ती कमेंट मी वाचल्यावर माझ्या लक्षात आलं की विचार मतदाराचा पण करायला पाहिजे. आपण जेव्हा विचार करतो तेव्हा मतदाराचा विचार अनेकदा करत नाही. आणि मतदारांना काही महत्व आहे का, तर मला असं वाटतं की मतदारांना सर्वाधिक महत्व असतं. तो काय विचार करतोय हे अनेकदा माहिती नसतं. वाटलं आणि क्षणात आमदार गेले वेगळ्या पक्षासोबत, पण म्हणून मतदार मात्र लगेच पटकन जाईल असं मानण्याचं कारण नाही. याचा अर्थ असा अजिबात नाही की फरक पडत नाही. आपल्याकडे आजही असा फार मोठा मतदार आहे की ज्याला असं वाटतं की माझा नेता जो आहे त्या नेत्यासोबत मी आहे, मग तो कोणी असेल, ajit pawar आहेत, अजित पवारांसोबत मी आहे, अशोक चव्हाण जिकडे तिकडे मी असं म्हणणारा वर्ग आहे, शरद पवार जिकडे तिकडे मी असं म्हणणारा एक मोठा मतदार आहेच, अशोक चव्हाण जिकडे तिकडे मी असं म्हणणाराही मतदार आहे.
मध्यंतरी मी नांदेडला गेलो होतो. नांदेडला गेलो तेव्हा मी विचारलं लोकांना काय तुमचं म्हणणं आहे, तर मला असे काही लोक भेटले की जिथे अशोक चव्हाण तिकडे आम्ही. असा वर्ग असतोच, त्याचा फरक पडतो, पण तरी सुद्धा मतदाराचा आपला आपला एक पर्याय असतो, मतदाराची आपली एक निवड असते आणि मतदाराला आपलं एक मत असतं, याच्यामध्ये काही शंका नाही. त्यामुळे केवळ आमदार गेले, नेते गेले म्हणून लगेच निवडणूक पूर्णपणे फिरते असं मानण्याचं कारण नाही. किंबहुना आजही ज्या प्रकारची सर्वेक्षण होत आहेत त्या सर्वेक्षणातून हे समोर येत आहे की उलट पक्ष शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यामुळे उद्धव ठाकरे गटाला सहानुभूती जास्त आहे, उद्धव ठाकरेंच्या संदर्भामध्ये सहानुभूती राज्यभर दिसते आहे. तेच शरद पवार विरुद्ध ajit pawar हा जो मुकाबला सुरू आहे त्यामध्ये शरद पवारांना सहानुभूती दिसते आहे. ही सहानुभूती मतांमध्ये रूपांतरित होईल का माहिती नाहीये, कारण शेवटी निवडणुकीमध्ये केडर महत्वाचं असतं आणि भारतातल्या निवडणुकांमध्ये आणखी काय काय महत्वाचं असतं हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये, पण केडर महत्वाचं असतं. हे केडर नसेल, कारण शेवटी आमदार, त्यांच्यासोबतची सगळी यंत्रणा, असा बराच महत्वाचा मुद्दा असतो. ही सगळी यंत्रणा सोबत असेल, म्हणजे अजित पवारांच्या निमित्तानं अजित पवारांकडे आमदार आहेत, आमदारांच्या सोबत बाकी सगळी स्थानिक नेते, सगळे जे काही सहकारी नेते, सगळ्या संदर्भातले महत्वाचे नेते असतात, त्यांचं केडर असतं, कार्यकर्त्यांचं जाळं असतं. हे सगळं जाळं जर त्या आमदाराच्या भोवती एकवटलेलं असेल तर मग त्याचा एक फायदा व्हायचा तो होतोच. पण तरी सुद्धा एकटा आमदार गेला म्हणजे मतदार गेले अशा प्रकारे मतदारांना कमी लेखण्याचं अजिबात कारण नाही. निवडणुकीत कोण जिंकेल हा मुद्दा वेगळा आहे, पण हा मुद्दा हा मतदाराचं महत्व सांगणारा मुद्दा आहे. मी पुन्हा सांगतो की याचा अर्थ फायदा कोणाला होईल, तोटा कोणाला होईल, काय निकाल लागेल हा मुद्दा वेगळा, पण मतदारांना गृहीत धरून चालणार नाही. भारतातल्या मतदारांनी अनेक वेळा आपण काय आहोत हे दाखवून दिलेलं आहे, आपण काय करू शकतो हे पण दाखवून दिलेलं आहे. साक्षात इंदिरा गांधींचा पराभव, व्यक्तिगत इंदिरा गांधींचा पराभव लोकसभा निवडणुकीमध्ये याच मतदारांनी केलेला आहे. त्यामुळे या प्रकारचा निर्णय, या प्रकारचा निकाल आपले लोक देत असतात. कितीही वलय असलं, काही असलं तरी भूमिका पटली नाही, जर तुम्ही ज्या प्रकारे तुमचं वर्तन आहे ते आवडलं नाही तर मतदार मतपेटीतून किंवा आता EVM मधून आपलं म्हणणं मांडत असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता गंमत बघा, म्हणजे आता सध्याची अवस्था अशी आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये याचा परिणाम काय होईल. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जागा आहेत 48. 48 पैकी मागच्या वेळी भाजप शिवसेना यांची युती होती, या महायुतीला 42 जागा मिळाल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची अवस्था फार बिकट होती. काँग्रेसला अवघी एक जागा मिळाली, चंद्रपूरची बाळू धानोरकरांची, ती शिवसेनेमधून आली अचानक म्हणून ते मारले नंतर. राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा मिळाल्या. म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची अवस्था एवढी बिकट झाली की खुद्द अशोक चव्हाण पराभूत झाले नांदेडमधून.
राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा मिळाल्या, त्यामध्ये अर्थातच रायगड एक महत्वाची, शिरूर दुसरी, सातारा तिसरी आणि बारामती हा जो बालेकिल्ला आहे पवारांचा, या 4 जागा मिळाल्या. आता मजा अशी आहे की ज्या 18 जागा शिवसेनेला मिळाल्या त्या 18 पैकी शिवसेनेचे 13 खासदार शिवसेनेकडे आहेत अशी आत्ता अवस्था आहे. शिंदेकडे आहे, शिंदे गटाकडे आहेत. म्हणजे 18 पैकी 13 खासदार हे शिंदे गटाकडे आहेत. आता हे 13 खासदार जेव्हा पुन्हा निवडणुकीला उभे राहतील तेव्हा त्यांच्यासोबत शिवसेनेचं चिन्ह असेल, त्यांच्यासोबत शिवसेनेची बाकी यंत्रणा असण्याची शक्यता आहे, पण त्यांच्यासोबत ती शिवसेना असेल का? त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे यांचा चेहरा असेल का? ज्या मतदारांनी त्या शिवसेनेला मत दिलेलं आहे, ज्या मतदारांनी उद्धव ठाकरे यांना समोर ठेवून मतदान केलेलं आहे, त्या मतदारांना हे रुचेल का, हे आवडेल का, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आता गंमत बघा, म्हणजे एकूणच जे आता खासदार आहेत शिवसेनेचे, त्यामध्ये महत्वाचे खासदार कोण कोण आहेत? एक म्हणजे हातकणंगल्यामध्ये धैर्यशील माने आहेत, कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक आहेत, शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे आहेत, मावळमध्ये श्रीरंग बारणे आहेत, मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे, मुंबई उत्तर पश्चिम गजानन कीर्तीकर, कल्याणला अर्थातच एकनाथ शिंदेचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे, पालघरला गावित आहेत, नाशिकमध्ये गोडसे, हेमंत गोडसे आहेत, हिंगोलीमध्ये हेमंत पाटील आहेत, यवतमाळ वाशिमला भावना गवळी, रामटेकमधून कृपाल तुमाने आहेत आणि बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव असे आता आहेत. आता गंमत बघा की हे सगळे जे खासदार आहेत या खासदारांचा नीटपणे विचार केला तसं लक्षात येतं की आता त्यांनी ही निवडणूक जिंकली 2019ची, याच्यामध्ये काही शंका नाही, पण आता 2024च्या निवडणुकीमध्ये या खासदारांना पुन्हा निवडून येणं किंवा शिंदे गटाच्या कुठल्याही उमेदवाराला पुन्हा तिथे निवडून येणं हे कितपत शक्य आहे याचा विचार केला पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे लोकांना हे आवडतं असं अजिबात नाही किंवा लोकांना गृहीत धरता येतं असं पण अजिबात नाही. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फूट पडली त्याच्यामध्ये अर्थातच 4 जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे होत्या, त्यापैकी 3 जागा शरद पवारांच्याकडे आता आहेतच. शिरूर शरद पवारांकडे आहे, सातारा शरद पवारांकडे आहे, बारामती शरद पवारांकडे आहे, एक रायगड सुनील तटकरे ही फक्त ajit pawar गटाकडे आहे. आणि गंमत अशी आहे की ajit pawar गटाला ती एक जागा सुद्धा पुन्हा मिळेल याची खात्री नाहीये, किंबहुना खात्री नव्हती, म्हणून सुनील तटकरेंना राज्यसभा हवी होती, पण ती दिली गेली नाही, हा मुद्दा वेगळा. शिरूर कदाचित ajit pawar मागू शकतात, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, कारण शिरूरमध्ये बरेच 4 आमदार हे ajit pawar गटाकडे गेलेले आहेत. पण तरी सुद्धा आज अशी अवस्था आहे की ajit pawar गटाकडे तसा उमेदवार नाहीये, त्यामुळे शिरूरवर दावा सांगणं हे ajit pawar गटाला एवढं सोपं नाहीये. बारामतीमध्ये ajit pawar आता सुनेत्रा पवारांना उमेदवारी देत आहेत, पण तेही सोपं नाहीये, हेही अजित पवारांना माहित आहे. मुद्दा असा आहे की आपण जेव्हा असा विचार करतो की एवढे आमदार गेले, एवढे आमदार गेले म्हणजे त्या मतदारसंघाचं लगेच चित्र पूर्णपणे बदलून गेलं असं मानता येण्यासारखी परिस्थिती अजिबात नाहीये. आमदार जातात याचा अर्थ मतदार जातात असं मानण्याचं कारण नाही. नेते जातात पण मतदार मात्र जात नाहीत असं अनेकदा दिसतं. आणि म्हणून मला असं वाटतं की या निवडणुकीचा विचार करताना हे लक्षात घेतलं पाहिजे की आत्ता खरं म्हणजे उद्धव ठाकरे गटाची अवस्था फारच वाईट आहे, कारण अवघे 5 खासदार त्यांच्या सोबत आहेत. ही अवस्था अजिबात चांगली नाहीये. त्याचप्रमाणे शरद पवार गटाची अवस्था लोकसभेला त्या तुलनेमध्ये बरी जरी असली तरी सुद्धा विधानसभेचा विचार केला तर विधानसभांच्या अनुषंगानं अवघे डझनभर आमदार त्यांच्याकडे उरलेले आहेत. 54 आमदारांपैकी अवघे डझनभर आमदार आता शरद पवारांकडे आहेत. आणि या आमदारांचा जर विचार केला तर हे आमदार जवळपास 42 आमदार अजित पवारांकडे आहेत. हे आमदार त्या लोकसभा निवडणुकीमध्ये फार महत्वाची भूमिका त्यांची असणार आहे. त्यामुळे कागदावर असं वाटतं की एवढे आमदार गेले याचा अर्थ आत्ता ajit pawar गटाची अवस्था फार उत्तम आहे आणि शरद पवार गटाची अवस्था फार बिकट आहे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्यक्ष मैदानावर मात्र, प्रत्यक्ष ग्राउंडवर मात्र चित्र असंच असतं असं मानण्याचं कारण नाही. त्यामुळे आत्ता मतदार कोणाकडे आहे हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि असा विचार केला तर कदाचित महाविकास आघाडीची अवस्था जरा अधिक बरी आहे की काय असं वाटावं, असं एकूण चित्र आहे. पण तीन मुद्दे महत्वाचे आहेत. महाविकास आघाडीला मुळामध्ये ही सहानुभूती जी काही सो कॉल्ड आहे ती सहानुभूती त्याचं रूपांतर मतांमध्ये करता आलं पाहिजे, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे, शेवटी निवडणुकीमध्ये तुम्हाला बूथ पासून सगळीकडे कार्यकर्त्यांचं केडर लागतं. जर हे केडर नसेल आणि ते केडरच पूर्णपणे ajit pawar किंवा eknath शिंदेसोबत गेलं असेल तर महाविकास आघाडीला हे एवढं सोपं नाही. तिसरं असं की निवडणुका जिंकण्यासाठी आणखी बऱ्याच गोष्टी लागतात, त्या काय लागतात हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. त्या रिसोर्सेसमध्ये, त्या साधनसंपत्तीमध्ये महाविकास आघाडी कमी पडली तरी सुद्धा फटका बसू शकतो. काय होईल हे माहिती नाही, पण मला फक्त एवढाच मुद्दा या निमित्तानं मांडायचा होता की मतदार मात्र वेगळा विचार करत असतात, त्यांना गृहीत धरायचं कारण नाही. नेत्यांच्या दावणीला मतदार असतात असं पूर्वी सारखं आता मानण्याचं कारण नाही. एक नेता गेला म्हणजे अख्खा तालुका गेला, एक नेता गेला म्हणजे लाखो मतदार त्याच्यासोबत गेले असं आत्ता मानण्याचं कारण नाही. अशा ठोकपणे मतदारांची विक्री होते असं मला वाटत नाही. त्यामुळे मतदारांना गृहीत धरून चालणार नाही. मतदार त्याला जे करायचं ते करत असतो, तो शांत असतो, अनेकदा तो बोलत नसतो, पण त्याला हवं तेच तो करत असतो. हाही मुद्दा फक्त या निवडणुकीच्या अनुषंगानं विचारात घेतला पाहिजे, हे सांगावं म्हणून मी बोललो. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही एक कमेंट केली होती कोणीतरी, त्या एका कमेंटवर मला एवढं सगळं लक्षात आलं की अरे हे फार महत्वाचं आहे. म्हणजे याचा अर्थ तुमच्या कमेंट किती महत्वाच्या आहेत.
तुमच्या कमेंट मी किती मनापासून वाचतो. आणि हे लक्षात घ्या की अनेकदा असं म्हटलं जातं की हे या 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 पक्षाचे आहेत, हे त्या पक्षाचे आहेत, आणि काय काय भाषेमध्ये बोललं जातं हा मुद्दा वेगळा. आता एकूणच भाषा याच्यावरच बोललं पाहिजे. स्तर भाषेचा काय ढासळलाय, तो कमेंट्समध्ये पण ढासळलाय, तो राजकीय नेत्यांच्या बोलण्यामध्ये ढासळलाय, भाषणांमध्ये ढासळलाय, त्यावर मी बोलत नाही. तुमचं स्वातंत्र्य आहे, तुम्ही कुठल्याही भाषेमध्ये व्यक्त होऊ शकता, त्याच्याबद्दल मला आदर आहे, कारण तुम्ही माझे वाचक आहात, श्रोते आहात, प्रेक्षक आहात, मायबाप श्रोते आणि प्रेक्षक आहात. तर मायबाप प्रेक्षकांबद्दल तक्रार करायची नसते, पण तुम्ही ज्या प्रकारचे मुद्दे मांडता ते विचारप्रवर्तक असतील तर खरंच मला ते तेवढेच महत्त्वाचे वाटतात आणि माझ्या पण कक्षा रुंद होतात, माझी पण समज त्यामुळे विस्तारते, हे पण मला या निमित्तानं सांगायचं होतं. त्यामुळे कमेंट करत राहा, जे वाटतं ते नीटपणे मांडत राहा. एनिवे, भेटत राहूच.